भारतीय जनता पार्टी फक्त शिंदे गटाचे वजे वाहण्यासाठीच काम करते. तुम्ही शिंदे गटाचं काम करत असल्यामुळं भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व संपत चाललंय.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेश पदाधिकारी राजू शिंदे यांनी काल भारतीय जनता पार्टीला सोडचिठ्ठी देत शिवसेना ठाकरे गटामध्ये जाण्याची त्यांनी इच्छा व्यक्त केली. त्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये खडबडून जागे झालेले आहे. आपण जर पाहिलं तर आज सकाळपासूनच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी जे असतील, Atul Save असतील, रावसाहेब दानवे असतील, हरभुनाना बागडे असतील, हे राजू शिंदे यांची मनधरणी करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांच्या निवासस्थानी असतील. सध्या जर पाहिलं आपण तर रावसाहेब दानवे यांची शहरातील एक मुख्य हॉटेल आहे रामा इंटरनॅशनल या ठिकाणी बैठक सध्या सुरू आहे. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर शहरामधील भारतीय जनता पार्टीचं कार्यालय या ठिकाणी सुद्धा पदाधिकाऱ्यांची या ठिकाणी बैठक या ठिकाणी बोलवण्यात आलेली आहे. सध्या आपण जर पाहिलं तर हेच ते कार्यालय आणि या कार्यालयामध्ये शहर जिल्ह्याचे जे पदाधिकारी जे आहेत यांची या ठिकाणी बैठक सुरू आहे. आपण जर पाहिलं तर राजू शिंदे काल जे बोलले होते की 7 ते 8 जे रनिंग नगरसेवक जे आहेत ते नगरसेवक तसेच जे काही पदाधिकारी, काही माजी पदाधिकारी जे आहेत ते यांच्यासह भाजपाला सोडचिठ्ठी देत शिवसेना ठाकरे गटात जाणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानंतर आपण जर पाहिलं तर एकच या ठिकाणी खळबळ उडालेली होती. भारतीय जनता पार्टी सगळे मनधरणी सुद्धा आता भाजपाचे कार्यकर्ते जे राजू शिंदे यांची करत आहे. मात्र सध्या तरी आपण जर पाहिलं तर राजू शिंदे त्यांच्या भूमिकेवर ठाम आहे.
भारतीय जनता पार्टीवरती नाराज नाही, भारतीय जनता पार्टीच्या काही याच्यावर नाराज आहे. भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी अनेक वर्षापासून काम करून इतकी मोठी केली, त्याच्यामध्ये माझं पण आहे, मी पण 95 पासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतोय. इतक्या सहज असे कोण्या पक्षात जायचा निर्णय ज्यावेळेस माझ्यासारखा कार्यकर्ता घेतोय त्याचं काही कारण असेल. आणि आता नवीन जर असं धरलं आजच्या डेटला तर लोकसभेसाठी त्यांचं काम करा, विधानसभेसाठी त्यांचं काम करा, आणखी कोणती निवडणूक आली त्यांचं काम करा. भारतीय जनता पार्टी फक्त शिंदे गटाचे वजे वाहण्यासाठीच काम करते असा समज आता माझ्यासहित सगळ्या कार्यकर्त्याचा झाला आहे. आणि मतदाराला सुद्धा वाटतं, मतदार आम्हाला बोलतायत की बाबा तुम्ही भारतीय जनता पार्टीचं काम नाही करीत, तुम्ही शिंदे गटाचं काम करताय आणि तुम्ही शिंदे गटाचं काम करत असल्यामुळं भारतीय जनता पार्टीचं अस्तित्व संपत चाललंय. म्हणून तुम्ही शिंदे गटात आपलं भारतीय जनता पार्टीमध्ये काम केल्यापेक्षा तुम्ही उद्धव साहेबांच्या उद्धव सेनेमध्ये या, त्यांच्यामध्ये येऊन आमचे प्रश्न मांडा जे अनेक वर्षापासून प्रश्न सुटलेले नाही. पाण्याचा प्रश्न असेल, आणखी शहरामधले विविध प्रश्न असेल, पश्चिम विधानसभेतले वेगवेगळे विकासाचे कामाचे विषय असतील, गुंठेवारीचे विषय असेल, वेगवेगळे प्रश्न आहे जे आतापर्यंत सोडू शकले नाही. म्हणून काहीतरी त्यांचा आवाज बनून तुम्ही आलं पाहिजे. आज आम्ही काम केलं बी, आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून पश्चिम विधानसभेमध्ये जवळपास 95,000 मतदान लोकसभेला दिलं. तिथल्या स्थानिक आमदारांनी साधं भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याचं फोन करून म्हणा किंवा एखादा पत्र काढून म्हणा, रोज टीव्हीवर बोलता एखादा शब्द जरी काढला की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यामुळं आम्हाला पश्चिम मतदारसंघामध्ये किंवा इतक्या याच्यामध्ये आम्हाला लीड मिळाली किंवा इतकं मतदान झालंय, ते उलटं म्हणतात की आम्ही मोठे भाऊ आहे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या ताकदीवरती निवडून यायचं आणि भारतीय जनता पार्टीला हिनवायचं, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हे सहन करू शकत नाही आणि स्थानिक लोक त्याच्यावर काही उत्तर प्रतिक्रिया देत नाही, हे वाईट वाटतं. आणि काम करायचं कोणासाठी, पार्टीसाठी करायचं की यांच्यासाठी करायचं? म्हणून आता आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायचं असेल तर हे वजे वागणे आता कार्यकर्त्याला मान्य नाही, म्हणून आम्ही असा निर्णय घेतला आहे की माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये जायचं आणि तिथं काम करायचं आहे आणि जनतेचे प्रश्न मांडायचे.
उद्या Uddhav Thackeray छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात दौऱ्यावरती आहे. या दरम्यान आता राजू शिंदे नेमकं शिवबंधन बांधतील का आता हे देखील आता सध्या पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मी देवराजळे, mahatalks, छत्रपती संभाजीनगर.